थुंकीच्या माध्यमातून रोगनिदान हे तुम्हाला माहिती आहे का? थुंकी म्हणजे अगदीच टाकाऊ, परंतु तोंडाच्या कर्करोगापासून मधुमेहापर्यंत आणि अल्झायमरसारख्या मेंदूच्या आजारामध्ये अगदी लहानात लहान लक्षणे शोधण्यासाठी आपण थुंकीच्या विश्लेषण करण्याची पद्धत आता प्रचलित होत आहे. रक्त चाचण्या आणि बायोप्सीसारख्या अवघड प्रक्रियेपेक्षा थुंकीचे सॅम्पल घेणे हे अधिक सोपे आणि खर्चविरहित आणि वेदनाविरहित असं आहे. शास्त्रज्ञांनी थुंकीचे निदान करण्याची पद्धत ही दशकापूर्वीच ओळखली होती आणि 1980मध्ये त्यांनी हार्मोन्स आणि औषधं याचा वापर करण्यासाठी सुद्धा लाळ वापरली होती. याशिवाय 1990मध्ये HIVचा मार्ग शोधण्यासाठी सुद्धा आपण लाळ वापरली होती. या तंत्रामध्ये सूक्ष्म आण्विक बदल शोधता येतात, त्याचा वेग आणि अचूकता हे अगदी प्रमाणात असतं. थुंकीमध्ये आश्चर्यकारक अशी माहिती मिळते. DNA, RNA तसेच प्रोटीन्स आणि चरबीच्या प्रमाणाची माहितीसुद्धा मिळते. त्या आधारेच रोगाची लक्षणे ओळखता येतात. अजूनही त्याच्यावर संशोधन आहे आणि जेव्हा ते पूर्णपणे सक्सेसफुल होईल तेव्हा एक अगदी सोपा, खर्चविरहित आणि वेदनाविरहित असा मार्ग आपल्याला सापडणार आहे. कोविडच्या काळामध्ये बरेच जणांनी त्याचा अनुभव घेतला होता, कारण थुंकीच्या आधारावर आपण कोविड आहे की नाही हे ठरवत होतो.